किंवा मातेरेमध्ये आम्ही भगवानगडावर दर्शनाला जात असताना आमच्या कार्यकर्त्यांच्या गाड्यांवरच्या ताफ्यावरती दगडफेक करण्याचा प्रयत्न केला कुणी? त्यामुळं एका बाजूला दंगल निर्माण करायची, एका बाजूला अशांतता निर्माण करायची आणि पुन्हा तुम्हीच शांतता रॅली काढणार, याला काय म्हणावं? त्याचं खरं तर जरांगेंनीच उत्तर द्यायला हवं. कायदा आणि सुव्यवस्था या महाराष्ट्रामध्ये आहे. पोलीस प्रशासन किंवा गुन्हे अन्वेषण विभाग याच्यावरती चांगल्या पद्धतीचं उत्तर देऊ शकतात आणि याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलांची आंदोलनं ज्या दिवसापासून सुरू झाली तेव्हापासून त्यांचा एक कलमी कार्यक्रम आहे की भुजबळांना बदनाम करणं, भुजबळांवरती बेछूट आरोप करणं, भुजबळांना भुजबळ हे कसे खलनायक आहे अशा पद्धतीचं वातावरण त्यांनीच केलेलं आहे निर्माण. त्यामुळे ते त्यांचं आंदोलन संपेपर्यंत भुजबळांवरती ते टीका करतच राहतील, त्यामध्ये वेगळं असं काही वाटायची काही आवश्यकता नाही. जी उद्या रविवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये बारा.